राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
काय मग बायको, आज काय स्पेशल बनवतेस?
धनी, मी बनवणार आहे आज ढाबा स्टाईलची अंडा करी.
अंडा करी? नको नको, अगं ते अंडे वेगळे लागतात, ग्रेव्हीमध्ये काय अंड्याचा स्वादच नसतो, मला नाही आवडत.
धनी, अहो मी अशा पद्धतीची अंडा करी बनवणार आहे जी आवडत नाही म्हणतात ना ती बी खातील बघा. आणि त्या ग्रेव्हीला बी अंड्याचा स्मेल असेल आणि अंड्याची चव असेल आणि अंडे बी एकदम चटपटीत होतील बघा.
अच्छा, असं म्हणतेस का? ठीक आहे, बरं बनव बघूया.
मंडळी चला तर मग मी तुम्हाला बी दाखवते अंडा करी कशी बनवायची ते. इथं मी एक पातेलं घेतलं आणि पातेल्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि गार पाण्यातच ही अंडी सोडायची, पाणी गरम झाल्यावर सोडायची नाहीत. तर त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आणि आता ही अंडी पंधरा मिनिटासाठी उकडून घ्यायची. तर मंडळी मी हे थोडंसं वेगळ्या पद्धतीनं करते. तर आपण जे मसाले आहेत का नाही ते तेलात न घालता आपण भिजवून घेणार. त्यासाठी मी इथं घेतली अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, दीड चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि थोडीशी कसुरी मेथी घेतली, ती पण गरम करून बारीक करून घेतली आणि गरम मसाला घेतला. आणि आता ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आणि ह्याला काही वेळासाठी असंच ठेवून द्यायचं, म्हणजे का नाही हे मसाले फुलतात आणि तेलात जळत बी नाहीत आणि ह्याची टेस्ट आहे का नाही ती खूपच छान लागते. म्हणून का नाही मी ह्या अशा पद्धतीने घेतले. तर ह्याची पा पेस्ट थोडी पातळ बनवायची, हे मसाले फुलले का नाही की अजून जरा हे दाट बनतात. तर आता इथं आपले अंडे बी उकडले ते आणि आता अंडी लगेच गार पाण्यात वगैरे टाकायची नाहीत, नाहीतर मग त्याचे टवकं टवकं निघतात. हे लगे गरम पाण्यातून काढून असे एका प्लेटमध्ये ठेवायची आणि ह्याला ना नॅचरल पद्धतीने ह्याला गार होऊ द्यायचं, म्हणजे अंडी व्यवस्थित सोलली जातात. तर आता ह्याला अशीच गार व्हायला ठेवून देऊया आणि आपण मसाला करायला घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी मी इथं एक पॅन गरम केला आहे आणि त्याच्यामध्ये घातलं थोडंसं तेल आणि आता घालायचं एक दोन कांदे कापून घेतले ती ते ह्याच्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये. आणि आपण का नाही दुसरा काही मसाला विशेष वापरणार नाही आहे ह्याच्यामध्ये. आता हे दोन कांदे चांगले भाजले, त्याच्यामध्ये घातले चार पाच लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, ते बी परतून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचा आपण दोन टोमॅटो चिरून घेतले ती ते टोमॅटो घालायचे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे असेल त्याच्या हिशोबाने हे मसाला बनवा. आता हा टोमॅटो बी चांगला भाजून घ्यायचा आणि आता हे भाजण्यासाठी का नाही थोडंसं मीठ घातलं की पटकन भाजलं जातं, म्हणून का नाही ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि आता एक वाफ काढायची. तर एक पाच मिनटासाठी असंच ठेवून द्यायचं आणि मग नंतर आपल्या बघा टोमॅटो बी कसे सॉफ्ट झाले ते, कांदा बी कसा सॉफ्ट झाला आहे.
परत आता एक दोन मिनटासाठी ह्याला वाफ काढायची आणि मग हे मसाला आपला वाटून घ्यायचा. तर वाटण्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला काढते आणि गार झाल्यावर ह्याला वाटून घ्यायचा. आपण ह्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. मंडळी, झटपट आणि चमचमीत आणि छान बनणारी ही रेसिपी आहे बघा. कधी बी पटकन बनवता येते, ह्याच्यात काही विशेष मसाले घालायची गरज नाही. तर आता मी घेतली इथं कढई आणि त्याच्यामध्ये घालत घातलं थोडंसं तेल आणि आता खडे मसाले घालायचे. तमालपत्र, बदाम फूल, दालचीन, लवंग असे खडा मसाले घालून भाजून घ्यायचे. आणि आता हे भाजले का नाही की आपण जी पेस्ट करून घेतली होती का ग्रेव्ही, टोमॅटो कांदा त्याची पेस्ट घालायची आणि ती पण या तेलामध्ये जराशी भाजून घ्यायची. ह्यो मसाला आणि हे तेल आहे का नाही असं एकत्र झालं पाहिजे. असं हलवून हलवून जरासं भाजून घ्यायचं. मग त्याला कडेने असं तेल सुटायला लागतं, कलर बदलतो. मग तेव्हा घालायचं आपण भिजवून ठेवलेले मसाले आणि आता ते चांगलं हलवून घ्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करायचं. आणि हे जरा मसाले आणि ते ग्रेव्ही असं एकजीव झालं, जराशी उकळी फुटायला लागली की त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनटासाठी त्याला वाफ येऊ द्यायची. आता असं ते कडेनं तेल सुटायला लागेल, मग परत हलवून घ्यायचं आणि आपल्याला जेवढी पातळ पाहिजे का नाही त्या हिशोबाने त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं. पाणी थोडं जास्त घातलं तरी चालेल, कारण आपण नंतर जे सिक्रेट घालणार आहे का नाही त्याच्यामुळं आपली ग्रेव्ही एकदम अशी दाट बनणार आहे. तर आता ह्याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपले मसाले आणि ग्रेव्ही चांगली शिजली जाते. तर आता घालायचं ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आणि ह्याला झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. पाच मिनटासाठी फक्त ठेवायचं, ते पण मंद गॅसवर ठेवायचं. तोपर्यंत आपण अंडी फोडून घेऊया. तर आता अंडी आपण इथं सोलून घेतोय. तर ही नॅचरल पद्धतीनं गार झाली तर ही अशी व्यवस्थित सोलली जातात, नाहीतर ना नाहीतर आपण गरम गरम अंडी जर गार पाण्यात टाकली तर त्याचे तुकडे तुकडे असे निघतायत. ह्याची जी कवची आहे ना ती व्यवस्थित अशी सोलली जात नाही, म्हणून ह्याला व्यव नॅचरल पद्धतीनं गार होऊ द्यायचं. आता हे सोलून झाले तर ह्याला असे काप करून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यामध्ये आतमध्ये मसाला जातो आणि चांगली चव लागते. तर का नाही मी ह्याला असे सगळीकडे काप करून घेते. तर असे पण घेऊ शकता किंवा हे आता मी दुसऱ्या पद्धतीने दाखवलं बघा, असे पण तुम्ही त्याला होल होल पण पाडू शकता. पण असे काप मारले का नाही खूप खूप छान दिसायला दिसतात ही अंडी. तर मी अशी समधी व्यवस्थित कापून घेतली. त्याच्यामध्ये घातली थोडीशी हळद, मीठ आणि लाल तिखट घालायचं आणि आता ही ह्याच्यामध्ये घोळवून घ्यायची. काश्मीरी मिरची पावडर बी थोडीशी घातली कारण कलर छान दिसावा म्हणून. तर आता ही अशी घोळवून घ्यायची, फक्त हलवलं का हे अगदीच तिखट मीठ सगळीकडे लागतं. तर आता हे लावून घेतलं. आपण जिथं कांदा भाजला होता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये पण ही अंडी भाजून घेतली.
थोडासा याचा कलर बदलापर्यंत भाजून घ्यायची. म्हणजे रोस्ट केलेली अंडी आहेत ना, ती एक त्याची वेगळीच टेस्ट लागते. आता ह्या ग्रेव्हीमध्ये ही अंडी टाकायची. आता आपली ग्रेव्ही पातळ आहे, तर ही पातळ ग्रेव्ही आहे का नाही तोपर्यंतच ही अंड्याच्या आतमध्ये जाऊ शकते. म्हणून आपण ह्या अंड्यांना त्या ग्रेव्हीमध्ये टाकून आपण ह्याला थोडंसं शिजवून घेणार आहे. आणि मी म्हटलं होतं ना सिक्रेट काहीतरी घालायचं, ते आपण इथं बनवणार आहे. एक अंडं फोडून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि ह्याला थोडंसं ग्राइंड करून घ्यायचं. तर आता ह्याची पातळ पेस्ट झाली ती आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये घालायची. तर आता अंड्यांमध्ये ती ग्रेव्ही चांगली आतमध्ये गेली आहे, थोडंसं शिजली. आता आपण हे अंडा जो फेटून घेतला होता तो ह्याच्यामध्ये घातला का आपला मसाला बी दाट बनतो आणि मसाल्याला सुद्धा अंड्याची चव येते आणि कुठेही ते असं जाळीदार वगैरे असं दिसत नाही, अंडं फोडून घातल्यासारखं दिसत नाही. अगदी मसाल्याचीच ग्रेव्ही आहे असं वाटतं आणि ती पण इतकी टेस्टी बनते. एक झाकण काढून वाफ काढून घ्यायची आणि आता आपली खाण्यासाठी रेडी आहेत अंडा करी. धनी अव धनी इकडे या बरं.
काय ग, काय म्हणतेस?
अव ही मी अंडा करी बनवली आहे, जरा टेस्ट करा बघू.
नको नको, मला नाही आवडत.
अव खाऊन तर बघा.
ठीक आहे बरं, तू म्हणतेस म्हणून खातो थोडंसं.
हम्म, हे घ्या.
अरे वा, काय मस्त बनली आहे. या ग्रेव्हीला पण अंड्याचा फ्लेवर आहे. बायको, कसं बनवलं हे?
मग मंडळी तुम्ही पण बनवणार का नाही ही स्पेशल ढाबा स्टाईल अंडा करी? तर लवकरात लवकर बनवायला घ्या आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जाता जाता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन. तवरता राम राम.